रात्री जरी कोणी आपल्याकडे आला तर दोन तरी भाकरी दुरडीत सापडत्यात, त्याला स्वयंपाकघर म्हणतात. आणि किती रात्री जरी कोणी आला आणि जरी दुरडीत नसल तर त्याला जेवू घातल्याशिवाय पुन्हा उरलेली रात्र जी काढीत नाही त्या घरात राहणाऱ्या त्या घराला पाकगृह म्हणतात. आणि जेवण झाल्याच्या नंतर बापाला आणि माईला सुद्धा भाकर नाही, दोघायचीच नवऱ्याची आणि बायकोची किचकिच चलती, त्याला किचन घर म्हणतात. त्या घराला किचन घर, दोघायचीच किचकिच, दोनच तोंडन खिचडीन बोंड, याला किचन घर म्हणतात. मग असे तुमचे कसे घर आहेत ते तुम्ही घरी गेल्यावर तपासा. मला काय शासनाने जनगणनेसाठी थोडं पाठीलंय. विठाला विठाला करा सांत्वन माझ्या मालकाचं. महाराज पुरंदास महाराज देवघरात आली बाई, बावनिया चंदनाचा पाट टाकला. बावनिया चंदन, आपल्या देशातल्या वनस्पतीचं नाव थोडं लक्षात ठेवा. 18 वार वनस्पती फले फुळे ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहते. पवित्र देश आहे ज्या देशात 18 भार वनस्पती आहेत. साहेब माझं शिक्षण 7वी आहे मेटे साहेब, तरी पण सांगतो या भारत देशातली माती 11 तत्वानं परिपूर्ण आहे. बाकीच्या देशाला नाव ठेवतो असं नाही महाराजजी. भारतासारखी या पवित्र भारत देशात 11 तत्वानं परिपूर्ण असलेली माती आहे ती फक्त भारत देशात. 1 2 3 तत्व असलेली बाकीच्या देशात. इतका देश पवित्र आहे. बाबाजी 360 तीर्थ आहे त्या देशात. पाहता देवळाची पाट तीर्थे घडती 360. पंढरपुरातल्या मालकाच्या मंदिराची पाट पाहिली की 360 तीर्थ घडतेत, म्हणजे 360 तीर्थ आहेत. 3427 उपनद्या आहेत महाराजजी, उपनद्या 3427. काय भारत देश आहे. या प्रियव्रत नावाच्या राजाने रथात बसून पृथ्वीला प्रदक्षिणा केली. जयम प्रियव्रतोति जायते रहवरा चक्रायाम आपाम पतिस्थापयामी. ज्या ज्या दिशेनं रथ गेला त्या त्या बाजूनं एक सागराची निर्मिती झाली. काय ताकद या देशाला भारत देश नाव पडले.
अद्य संस्थितो सकल स्थितायं भयजायाय नित्यसुता यज्जायते कृतुंजनो संस्थो भययनि जायन्ते सुपुत्र भयस्तति यत् बाल्याना बाल्यस्थिताय न जायन्ते भरताग्रो भय सकल सुधा भरताग्रो भय सकल सुधा भरताग्रो भय सकल सुधा. आई लेकरावर प्रेम करते, इतकं प्रेम या देशातल्या जनतेवर राजा भरताने केलं, म्हणून या देशाला महाराज भारत देश नाव प्राप्त झालं. भारत देश. भरत हा राजा, जड भरत नाही सांगत, राजा भरत ज्याचं वर्णन जर तुम्हाला ऐकायचं असेल तर पैठणच्या मालकांनी गोडस वर्णन केलंय माझ्या नाथबाबांनी. वेळ भेटला, हे भिताडासारखे मोबाईल आहेत तुमच्याकडं, भंगिऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा रिकाम्या वेळात इचकी जा त्याला, त्याच्यातलं चांगलं पहा, देव तुमचं चांगलं करीन. कौरक इचकिता तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, आणि सकाळीच त्याला बायकून आणलंय आणि त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तू हा संसार खालून जळण सुमल्या. अरे शुभेच्छा काहीतरी चांगल्या माणसाला दिल्या पाहिजे, ज्यानं बायकोनं दात पडूस तर आणलंय आणि त्याला शुभेच्छा. आपला वेळ मातीत घालता, 60-65 वर्षातलं आयुष्य भंगिऱ्याला चॅटिंग करण्यात रिकामा वेळ. मोबाईलमध्ये विश्व पाहता येतं तुम्हाला. गाथा पहा, शास्त्र पहा, पुराण पहा, वेद पहा, रामायण पहा, महाभारत पहा, शिवपुराण पहा, ऋषीमुनींचे चरित्र पहा, योग्यांचे चरित्र पहा, साधकांचे चरित्र पहा, नामधारकांचे चरित्र पहा, संत वाङ्मय पहा, सगळं काही त्या मोबाईलमध्ये. भास्कर बघू नका, घर फुकल्या जाईल. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.